मध्ये प्रवेश पात्र झाले. अर्थात आपल्या स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवून या प्रांगणामध्ये झुंज देणारे दोनही संघ अनेक लढती लढून आता मात्र शेवटच्या क्षणामध्ये सांगता समारोपामध्ये एकमेकांसमोर भिडणार, एकमेकांसमोर लढणार आणि अंतिम टप्प्यासाठी, अंतिम चषकासाठी या ठिकाणी पात्र ठरणार. मग कोणता संघ या ठिकाणी अंतिम टप्प्यासाठी अर्थात अंतिम चषकासाठी पात्र ठरतोय, अर्थात मानकरी ठरतोय, ते खेळाच्या माध्यमातून या ठिकाणी सिद्ध होणार तथा प्रसिद्ध होणार. पाहायचं आहे 0-0 वरून सुरू झालेला खेळ कुठपर्यंत पोहोचतोय. आता मात्र पहिल्याच चढाईमध्ये रोहन मात्र इथे बाद होतो. एक पॉझिटिव्ह एनर्जी या ठिकाणी आपण पाहतोय. चहू बाजूला जर आपण पाहिलं, अनेक मोठ्या गर्दीनं रसिक प्रेक्षक मात्र ही स्पर्धा पाहण्यासाठी जमलेले आहेत. आता मात्र बाजी पहिलीच ओपनिंगची चढाई करणारा बाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. ओपनिंगचाच गुण या ठिकाणी मरीदेवी धेरंड या संघानं मात्र या ठिकाणी मिळवला. सन्मान केला जात असतो. मग ते चषक मोठ्या डौलानं आपल्या घरी घेऊन जाणारे खेळाडूंच्या चेहऱ्यावरील आनंद हा अप्रतिम आनंद असतो आणि जो पाहण्यासारखा आनंद असतो आणि खऱ्या अर्थानं कबड्डीला पुढे साथ देणारा आनंद असतो. भूतकाळात रडत बसण्यापेक्षा वर्तमान कालाशी झुंज देऊन भविष्यकाळ घडवण्यातच खऱ्या अर्थानं पराक्रम असतो आणि असे पराक्रमी योद्धे आज आपण पाहणार आहोत. अर्थात या मैदानावर, शिवाई क्रीडा मंडळाच्या या मैदानावर जय हनुमान धेरंड वर्सेस मरीदेवी धेरंड. आता मात्र हृतिक चढाईसाठी येतोय. 0-1 असा गुणफलक या ठिकाणी आपण समोरच्या गुणफलकावर लागलेला पाहतोय. सुंदर अशी शांतता आणि असेच एक शांततामय वातावरण. अजून देखील ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी आमच्या माता भगिनी अजून देखील थांबले, हे देखील या कबड्डीचं यश आहे. ऋतिक मात्र या ठिकाणी, ऋतिक मात्र मैदानाच्या बाहेर. तो जोश आणि तो जल्लोष आपण पाहणार आहोत. मग तीच पुनरावृत्ती परत होणार का जी सेमीफायनल मध्ये झाली? ऋतिक देखील मैदानाच्या बाहेर जात असताना इथे मात्र सुमित 04 04 अशी 4 नंबरची जर्सी प्रदान केलेला सुमित मात्र मैदानामध्ये जातो. 01 01 असा गुणफलक मात्र मैदानावर लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पाहायचा आहे खरी झुंज, खरी कडवी झुंज, अर्थात अंतिम टप्प्यात, अंतिम सामन्यामध्ये, फायनल मध्ये अनेक मिनिटांचा खेळ मात्र शिल्लक आहे. रसिक प्रेक्षकांच्या टाळ्यांच्या कडकडाटामध्ये निश्चितपणे रंगलेला सजलेला हा खेळ म्हणजेच कबड्डीचा. पुन्हा एकदा या ठिकाणी दीपक कासारे एक उत्तम कोपरारक्षक म्हणून आपली भूमिका नेहमी रसिक मनाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी दाखवणारा खेळाडू आता मात्र चढाईच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. एक अचूक कोपरा रक्षक ज्या ज्या वेळेला संधी मिळते ना त्यावेळेला संधीचं सोनं करणार म्हणजे करणारच असा खेळाडू आता मात्र चढाईसाठी येतोय. पुन्हा एकदा रोहन एक मध्यम उंची गाठलेला रोहन आता मात्र चढाईच्या मुख्य भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पंचांना देखील या ठिकाणी अगदी डोळ्यामध्ये तेल घालून या स्पर्धेचं निरीक्षण करावं लागतं, परीक्षण करावं लागतं आणि तेव्हा कुठं उत्तम या ठिकाणी निर्णय मात्र त्या ठिकाणी देत असतो. पुन्हा एकदा या ठिकाणी रोहन जबरदस्त खेळ करतोय. शुभम म्हात्रेला मात्र या ठिकाणी बाद करतोय. पुन्हा एकदा ऋषिकेश, मी अगोदरच म्हटलं होतं एक लकी पॉइंटर म्हणून नेहमीच ऋषिकेश भूमिका आपली मांडत असतो, परंतु आता मात्र समोर असणारा संघ हा जय हनुमान धेरंड आहे. एकाच गावातील दोन संघ एकमेकांसमोर लढत असताना एक आपुलकीच्या नात्यानं हा खेळ खेळला जातो. मी अगोदरच म्हटलं होतं कबड्डी हा आपुलकीचा खेळ आहे, हा खऱ्या अर्थानं भावकीचा खेळ आहे, हा खऱ्या अर्थानं आपल्या माणुसकीचा खेळ आहे आणि हाच खेळ या ठिकाणी अर्थात जय श्री शिवाई क्रीडा मंडळ बांधण या ठिकाणी संपन्न होत असताना पाहतोय. कोणतंही गाळबोट न लागता ही स्पर्धा अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली. ह्याचं खऱ्या अर्थानं सर्वश्रेय सर्व खेळाडू मित्रांना जातं, सर्व संघांना जातं. आपण मांडलेली ही खऱ्या अर्थानं एक चांगली भूमिका हीच या स्पर्धेचं यश आहे. सुंदर असा खेळ 2-1 अशा या गुणफलकांमध्ये आपण पाहतोय. अनेक चषक आपली वाट पाहतात, मग सांघिक असतील, मग वैयक्तिक असतील, मग रोख रक्कम असेल. थर्ड रेड, आता मात्र ऋषिकेश थर्ड रेडच्या भूमिकेमध्ये या ठिकाणी ऋषिकेश चढाईसाठी येतोय. एक गुणवत्तापूर्ण खेळ दोनही संघांकडून आपल्याला सुरुवातीपासून पाहायला मिळाला. मोठमोठ्या आता मात्र सुमित या ठिकाणी चारी मुंड्या चीत केलाय तो देखील ऋषिकेशला. दोन पायांमधील पकड मित्रांनो खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगी होती. एक पाय पकडणं सोपं आहे, परंतु दोन पायांमधील पकड ही नेत्रदीपकच ठरत असते. आपल्या संघाच्या दृष्टिकोनातून एक सुंदर अशी पकड या ठिकाणी केली गेली. आता मात्र 0-3 अर्थात जय हनुमान धेरंड आणि 0-1 मरीदेवी धेरंड असं गुणफलक या ठिकाणी आपण लागलेला पाहतोय. एकदम शांततामय वातावरणामध्ये ही कबड्डी स्पर्धा आपल्याला पार पाडायची आहे आणि ही भूमिका मात्र तुमची आमची सर्वांची एक भूमिका नव्हे तर एक जबाबदारी आहे आणि आपण सर्वजण एक जबाबदार पर्सन म्हणून या ठिकाणी ही स्पर्धा पाहतोय, अनुभवतोय आणि अजमावतोय. आणि अशाच कबड्डीचा हा अंतिम क्षण YouTube लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या कबड्डीचा आनंद मात्र घेतला जातोय आणि डोळ्याची पारणे फेडणारी कबड्डी स्पर्धा आहे, नेत्रदीपक आहे. 3-1 पुन्हा एकदा दीपक कासा चढाईसाठी कासारे, दीपक कासारे पुन्हा एकदा रोहन. ही अशी चढाईंची अदलाबदल ही आपल्याला नेहमीच पाहायला मिळत असते, परंतु दोनही संघांमध्ये ती पॉवर आहे, ती क्षमता आहे, ते गुण आहे, ते कौशल्य आहे. आणि आता मात्र पुन्हा एकदा इथे रोहन एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय, निश्चितपणे एक गुण मिळवतोय. हृदयाची धडधड वाढवणारा हा खेळ प्रत्येक हितचिंतकाच्या मनामध्ये या ठिकाणी या खेळाबद्दल उत्सुकता आहे आणि आपलाच संघ जिंकावा हीच या ठिकाणी आशा आणि अपेक्षा व्यक्त केली जाते. दोनही संघ धेरंडचेच आहेत. अर्थात विजय हा कबड्डीचा होत असतो, संघांचा होण्यापेक्षा कबड्डीचा विजय या ठिकाणी होत असतो आणि ही कबड्डी एक यशस्वी कबड्डी म्हणून या ठिकाणी घोषित करत असताना पुन्हा एकदा जय हनुमान धेरंड संघाकडनं एक अप्रतिम पकडीचा नजराणा पाहायला मिळाला आणि आता दीपक कासारे देखील कबड्डी पाहायचंय. पुन्हा एकदा समित या ठिकाणी चढाईच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. यश आणि अपयश या दोन बाजू असतात मित्रांनो, जिंकणं आणि हरणं या दोन बाजू असतात. मग याच्यामध्ये सक्सेसफुली कोणाला मिळणार? आता मात्र उरला सुरला बाजी राहिला. एक पकड करणारा बाजी म्हणून आता चढाईच्या भूमिकेमध्ये या बाजीला आपल्याला पाहायचं आहे. आपल्या संघाचा ओपनर या ठिकाणी चढाईपटू म्हणून आपण बाजीला पाहणार आहोत. मग बाजी बाजी लावणार का? ही देखील एक महत्वाची भूमिका बाजीच्या माध्यमातून आपण पाहणार का? निश्चितपणे या रणांगणात, या कबड्डीच्या रणांगणात, या महासंग्रामामध्ये कोणता संघ या ठिकाणी अंतिम बाजी लावणार? इकडे तीन, इकडे एक. आता मात्र गुणफलकावर जर आपण पाहिलं तर पाहायचं पुन्हा एकदा रोहन. आता मात्र संपूर्ण टीम या ठिकाणी मैदानामध्ये कार्यशील असताना आपण पाहतोय. रसिक मनाच्या चेहऱ्यावरील या ठिकाणी भाव पाहता स्तब्ध अशी या ठिकाणी रसिक मन या ठिकाणी थांबलेला आहे या कबड्डीचा आनंद घेण्यासाठी. अगदी सुरुवातीला पकडलेली जागा अजून देखील आजूबाजूला कुठेच झाली नाहीये. इतकं इम्प्रेशन या कबड्डीचं आहे, इतकी आकर्षकता या कबड्डीमध्ये आहे, ज्यानं शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला या ठिकाणी थांबवलंय. आता मात्र ऋतिक आपल्या संघाचा एक उत्तम आणि दर्जेदार चढाईपटू, रायगड जिल्ह्याला भुरळ घालणारा हा खेळाडू आता मात्र चढाईच्या मुख्य भूमिकेमध्ये जय हनुमान धेरंड संघाच्या प्रांगणामध्ये प्रयत्न करत असताना आता मात्र गुण मिळवला. हो येस, खेळाडू वृत्ती यालाच म्हणतात समीर. खूप सुंदर, अतिशय सुंदर. पुन्हा एकदा या ठिकाणी शेवटपर्यंत त्याच जल्लोषामध्ये, त्याच आनंदामध्ये, त्याच ऊर्जेमध्ये या ठिकाणी आमचा असणारा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग खऱ्या अर्थानं एक उत्तम आणि चांगल्या कबड्डीची साक्ष देतोय. हे देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण नेहमीच भक्ताचा भगवंताचा महिमा हा भक्तच गात असतो, म्हणून रसिक प्रेक्षक देखील या ठिकाणी खूप महत्वाचा आहे. कबड्डीचा महिमा गाणारे आमचे प्रेक्षकच असतात आणि त्यांच्या समवेत होणारा हा खेळ हा तितकाच महत्वाचा आहे. पाहतोय पुढची चढाई ऋत्विक यांची आणि ऋत्विक या ठिकाणी यशस्वी ठरणार का? हो हो, आता मात्र एक एक गुण घेत ऋत्विक मात्र या ठिकाणी वरचढ होणार का? 9-4 असा खेळ आहे. रोहन पुन्हा एकदा चढाईसाठी गेलाय. रोहनने आतापर्यंत अनेक गुण अनेक सामन्यांमध्ये टिपलेले आहेत, त्यामुळे तो देखील तितकाच कॉन्फिडन्स मध्ये या सामन्यामध्ये खेळाचं प्रदर्शन मांडणार, परंतु रोहन देखील या ठिकाणी बाद होतोय. 9-5. हॅलो, धन्यवाद. पुन्हा एकदा सुमित. आत्ताच म्हटलं जय आणि पराजय या देखील नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि निश्चितपणे हे देखील आपल्याला प्रत्येक सामन्यामध्ये पाहायला मिळतं. जिंकलो तर आवरायचं आणि हरलो तर सावरायचं, हरलो तर आवरायचं, जिंकलो तर सावरायचं, हे मात्र प्रत्येक खेळाडूने या ठिकाणी आत्मसात करणं गरजेचं आहे. कोणत्याही विजयाचा एक खूप मोठा जल्लोष आणि कोणत्याही पराभवाचा न्यूनगंड आपल्यामध्ये न बाळगता पुन्हा पुढील स्पर्धा खेळण्यासाठी सज्ज व्हायचं आहे. हेच खऱ्या अर्थाने या कबड्डी स्पर्धांमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतं. सुंदर, अतिशय सुंदर, खूप सुंदर. पुढील खेळ पुन्हा एकदा रोहन. 5-12 गुणांची मालिका मात्र वाढते. एक एक फुलहार वेचून त्या ठिकाणी अखंड फुलहार तयार होत असतो. एक एक दीप लावून अखंड दीपमाळ तयार होत असते. एक एक गुण मिळून खऱ्या अर्थानं या ठिकाणी गुणांचा डोंगर मात्र तयार होत असतो. आणि तशाच प्रकारे या ठिकाणी 5-12 अशा गुणफलकांवर या ठिकाणी दोन्ही संघांना आपण पाहतोय. अंतिम क्षण, फायनल, शेवटचा क्षण, रोमांचकारी, नेत्रदीपक, दृष्ट लागण्यासोगा, हेच खूप महत्वाचं आहे. पुन्हा एकदा रोहन चढाईसाठी येतो. रोहन आणि आता रोहन जाणार की थांबणार, जाणार की थांबणार?
किती थांबा, पंचायत पंचायत प्लीज, आपण एकमेकांसमोर बोलायचं नाहीये. पंच योग्य निर्णय देतील. निरीक्षण आणि परीक्षण. आणि इथे किती? 1 2 3 सुपर रेड. जबरदस्त खेळ रोहन याचा. जवळपास 5-15 असा गुणफलक त्या ठिकाणी झालेला आहे. आता मात्र शुभम मात्रे उरला सुरला शुभम मात्र या ठिकाणी राहिला. 5-15 असा गुणफलक आपण स्कोरबोर्डवर त्या ठिकाणी पाहतोय. एक आनंदानं हा खेळ आपण सेलिब्रेट करतोय, अर्थात साजरा करतोय आणि त्याचा सगळ्यांनीच आनंद लुटायचा आहे. कोणत्याही प्रकारचं सुख आणि दुःख हे या क्रीडेमध्ये नसतंय. एक खेळ महत्वाचा आहे. आता मात्र शुभम त्या ठिकाणी, क्या बात है, 2 गुण मात्र शुभम त्या ठिकाणी होतोय. आपल्या संघाचा तारणहार कदाचित शुभम ठरणार का? कारण ऋत्विक सारख्या खेळाडूला खऱ्या अर्थानं जिवंत करण्याचं काम, संजीवन देण्याचं काम शेवटच्या चढाईमध्ये या ठिकाणी केलं म्हणजे तो संयमाचा अभाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. हे काही खेळामधील टेक्निक्स आहे. आता मात्र ऋत्विक मात्र मैदानामध्ये आलाय, जो खऱ्या अर्थानं चढाईचा बादशाह म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये ओळखला जातो. आता मात्र रोहन त्याचा सामना करण्यासाठी या ठिकाणी सज्ज होतोय. पाहायचं रोहन या अगोदरच्या चढाईमध्ये एक महा काय पराक्रम मात्र केला, भीम काय पराक्रम मात्र त्यानं केला. वेळ आणि खेळ या दोनही गोष्टी मित्रांनो या खेळामध्ये खूप महत्वाच्या, स्पर्धेमध्ये खूप महत्वाच्या आहे. हे स्पर्धेचं जरी युग असलं तरी क्रीडा स्पर्धेमध्ये आपण खेळतोय. कुठे स्पर्धा सगळीकडेच असते. ऋत्विकनं मात्र एक गुण अचूक त्या ठिकाणी आपल्या लाथेनं, आपल्या पायानं मात्र टिपलाय. आता मात्र रोहन, परंतु खेळाला मजा मात्र आली, खेळाला रंगत मात्र चढली. खेळ मात्र एक अविस्मरणीय प्रसंग, एक अविस्मरणीय हा खेळ म्हणून तुमच्या आमच्या चिरकाळ स्मरणात राहणारा खेळ आहे. हे मात्र निश्चित. शुभमनं मात्र या ठिकाणी तारण्याचा प्रयत्न केला. आता मात्र पुढील खेळ हा दोनही संघांच्या खेळावर तितकाच अवलंबून असणार आहे. हितचिंतकांच्या हृदयाची धडधड मात्र वाढते. उद्या रविवार आहे, बिंदास झोपायचं आहे, पण आताचा क्षण पुन्हा एकदा थर्ड राईट साठी. आता मात्र do or die, करा किंवा मारा. आता मात्र एक क्षण हा अजून पाहण्यासारखा असेल. इथे मात्र आता मात्र काहीसा रिपीट होणार का, परंतु नाही, रोहन मात्र बाद झालाय आणि अधिक अजून एका गुणांची भर मरीदेवी धेरंड या संघासाठी या ठिकाणी मिळाले. आता मात्र 10-15 खेळाडू आहेत, मात्र आता वेळच ठरवणार आणि रणदेवताच ठरवणार की कोणाला साथ द्यायची, रंगदेवताच ठरवणार की या स्पर्धेमधून आपण कोणता अंतिम विजेता संघ काढायचा. आता मात्र त्या ठिकाणी पाहतोय संघ ऋत्विक मात्र बाद झाला आणि ही खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सुपर टॅकल होत. आपण नेहमीच म्हणतो, लहरों से डर कर नैया पार नहीं होती, हिम्मत वालों की कभी हार नहीं होती, हिम्मत मर्दा तो मदद खुदा. असे अनेक आपण त्या ठिकाणी पाहत असतो, हिंमतीनं किंमत मिळत असते मित्रांनो. मग ही किंमत ही कुठेही बाजारात मिळत नसते, स्वतः निर्माण करायची असते. शेवटची 4 मिनिटे, 10-17, 10-17. थोडस शांत राहून पाहिलं, संपूर्ण मैदान शांत आहे. ऋषिकेश आता मात्र भोंगा वाजला म्हणजे थर्ड रेड निश्चित. पाहायचं थर्ड रेड मध्ये इथे गोड आणि इथे थांबला तो संपला आणि आता मात्र चढाई बहादर बाद झाला. पुन्हा एकदा दीपक कासारे, थर्ड रेड 11-17. दीपक कासारे येणार की थांबणार, येणार की थांबणार? आणि दीपक कासारे इथे पाहायचा आणि खेळाडू इथे संपूर्ण मैदानामध्ये हाहाकार माजलाय. संपूर्ण मैदानामध्ये जोरदार जल्लोष. मित्रांनो, फक्त हा सामना सेलिब्रेट करायचा आहे, टाळ्या वाजवून आपण आनंद साजरा करायचा आहे. कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ अपेक्षित नाहीये, ही मात्र सर्वांना विनंती आहे. आपलीच कबड्डी आहे, आपलाच खेळ आहे, मोठ्या सामंजस्यानं आणि खेळाडू वृत्तीनं खेळायचं आहे. आमचे मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग तितके या ठिकाणी खरोखर कोऑपरेटिव्ह आहे, निश्चित कोऑपरेटिव्ह आहे.
ताणातून ओझ्यातून बाजूला काढून अशा प्रकारच्या खेळाचा आनंद घेणं हे देखील आपल्या चांगल्या आयुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी खूप महत्वाचं आहे मित्रांनो. मग काम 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 एकी काम हे बाजूला ठेवून आपण आता मात्र या ठिकाणी रोते, ओहो, येणार की थांबणार? आणि आता मात्र एक चांगल्या प्रकारची पकड मात्र ऋतिकला या ठिकाणी, ऋतिकची या ठिकाणी पाहायला मिळाली. खूप सुंदर. 10-5, 5 2 10. वेळ आणि खेळ. ओहो, पुन्हा एकदा बाजीच्या हातातून मात्र सटकला खेळाडू आणि सामना मात्र मध्यंतरासाठी थांबला. 11-5 असा गुणफलक आहे. अजून देखील छोटे बच्चे या ठिकाणी जागे आहेत. सर्व छोटे आमचे रसिक प्रेक्षक. पुन्हा एकदा सुमित.
यावेळेला सुंदर डिफेन्स होतोय. सुमित हा प्रमुख रायडर यावेळेस मात्र बाद झालाय आणि त्यामुळे पुन्हा एकदा सामन्यात प्रवेश करण्याची सुवर्ण संधी मरीदेवी धेरंड या संघाला असणार आहे. सुमित कोर्टच्या बाहेर आणि क्रॉस करून आलेला आहे समीर हिरवे. पाचच्या डिफेन्स मध्ये सुंदर डिफेन्स आणि ऋतिकला जीवनदान मिळालं आहे. 13-19, 2च्या डिफेन्स मध्ये ऋतिक रेड करतोय. ऋतिकने यावेळेला मात्र एक गुणाची कमाई करून गेला आहे. 14-19 हा फरकाने मॅच. शेवटची 2 मिनिटे, शेवटचा रायडर, शेवटचा खेळाडू आता जय हनुमान धेरंडच्या प्रांगणामध्ये शेवटच्या 2 मिनिटांमध्ये हा मॅच कसा रंग दाखवतोय, या मॅच मध्ये रंग बदललेला आपण पाहतोय. सुंदर डिफेन्स दीपक कारभारने या मॅच मध्ये ऑल आउट दिलाय. गुणफलक आपण बघणार आहोत 17-19. शेवटची काही मिनिटे. सुमित.
सात रेड आणि त्यामध्ये डिफेन्स झाल्यानंतर 17-19 या फरकाने अत्यंत रंगतदार रोमहर्षक मॅच, काट्याची टक्कर, मेगा फायनल, अत्यंत उत्कंठा वर्धक मॅच आपण इकडे बघतोय. ऋत्विक पाटील रेडवरती 17-19 असा गुणफलक. यावेळेला ऋत्विक पाटीलने एक गुणाची कमाई केली, 18-19 असा गुणफलक. रोहन रेडवरती येतोय. 7च्या डिफेन्स मध्ये 18-19 अँकर होल्ड झाला, जबरदस्त अँकर होल्ड आपण बघतोय. 19-19, 19-19 अशा फरकाने हा मॅच या ठिकाणी सुरू झालेला आहे. ऋत्विक पाटील ची रेड, टाइमपास रेड करतोय. संयमी रेड, सावध पवित्रा. 19-19 हा सामना आपण बघतोय. या क्षणाला या ठिकाणी समाप्त होणार आणि हा मॅच टाय मध्ये आपण बघतोय. 19-19 अशा टाय मध्ये सामना संपलाय. 5-5 रेडचा सामना, रेडचा मॅच सुरू झालाय. बाजी रेडवरती मरीदेवी धेरंड संघाचा बाजी.
अँकल होल्ड जबरदस्त, बाजीचा अँकल होल्ड. सुमित मात्र बाद झालाय या रेड वरती. जबरदस्त अँकल होल्ड करतोय बाजी. ऋतिक पाटीलची रेड. 3-1 असा गुणफलक आहे. जबरदस्त जंप, गुणांची कमाई करून जातोय. 3-2. दीपक कासारची रेड. मरीदेवी देवी धेरंड संघाचा दीपक कासार रेड वरती. 3-2 असा गुणफलक. जरा बाहेरचे प्रेक्षक सुंदर. 4-3 असा गुणफलक, 4 गुण. ऋषिकेश रेड. ऋषिकेश मरीदेवी धेरंड संघाचा रायडर.
डिफेन्स होतोय, ऋषिकेशला डिफेन्स होतोय, सुंदर डिफेन्स. 4-4, अत्यंत रोमहर्षक सामना पुन्हा एकदा समान गुणांवरती आपण बघतोय. यावेळेला निसटलेला होता रायडर दीपक कासार कडून मात्र कॅच होतोय या ठिकाणी, एक गुण प्राप्त होतोय शुभम म्हात्रे. आणि हा सामना या ठिकाणी जिंकलाय मरीदेवी धेरंड संघाने. जय हनुमान धेरंड संघावरती शेवटच्या रेडवरती बाजी मारून हा सामना.